Asaduddin Owaisi हे नाव आज प्रत्येकाला माहिती आहे. MIM पक्षाकडून ते खासदार आहेत. त्यांची भूमिका कडवट, स्पष्ट आणि बोचणारी असते. मात्र त्यांच्या पक्षाच्या वतीने त्यांनी संसदेत जो दबाव निर्माण केला आहे तो पाहता त्यांच्या वाचनाचा, अभ्यासाचा आवाका लक्षात येतो. त्यामुळे त्यांचं स्वतःचं असं अस्तित्व निर्माण झालंय. हैदराबादमध्ये तर त्यांची क्रेज दिसून येते. अशा परिस्थितीत त्यांच्या पुढे आव्हान देण्यासाठी एक स्त्री येते, ती आपली भूमिका मांडते, ओवैसी यांची दुसरी बाजू जनतेसमोर ठेवते आणि साहजिकच त्यांच्या या हिमतीची देशभर चर्चा सुरू होते. भारतीय जनता पक्षाने जाहीर केलेल्या पहिल्या यादीत 28 महिलांचा समावेश आहे. या यादीतील एका नावाची चर्चा सर्वाधिक होत असून त्यांचे नाव आहे madhavi latha. संघाशी असलेली जवळीक यामुळे त्या संघाची कन्या म्हणून ओळखल्या जातात. शिवाय पारंपरिक भारतीय महिला उद्योजक, रुग्णालय प्रशासक आणि प्रशिक्षित भरतनाट्यम नृत्यांगना अशीही त्यांची ओळख आहे. ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीनचे म्हणजेच AIMIMचे प्रमुख asaduddin owaisi यांच्या बालेकिल्ल्यात भाजपाने madhavi latha यांना उमेदवारी दिली आहे. पण आता त्या खरोखरच ओवैसी यांचा पराभव करू शकतात का? त्यांचे संघटन मजबूत आहे का? मुस्लिम मतदारांची सोबत मिळेल का? त्यांचा राजकीय इतिहास काय? या सगळ्यांवर चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव. madhavi latha यांनी उस्मानिया विद्यापीठातून राज्यशास्त्रात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आहे. गेल्या 18 वर्षांपासून त्या समाजकारणात, राजकारणात काम करत आहेत. त्या पक्षातील लोकप्रिय कार्यकर्त्या नाहीत, तरीही त्यांची निवड का करण्यात आली हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. कदाचित महिला नेतृत्व, दमदार वक्तृत्व आणि मुस्लिम महिलांसाठी त्यांनी केलेले कार्य पाहता पक्षाने हा निर्णय घेतलेला असावा असं बोलल्या जाते. विशेष म्हणजे हैदराबाद लोकसभा मतदारसंघ हा AIMIMचा बालेकिल्ला आहे. सलाउद्दीन ओवैसी यांनी 1984 ते 1999 या काळात ही जागा जिंकली होती. 20 वर्ष त्यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. त्यानंतर त्यांचा मुलगा asaduddin owaisi हे या मतदारसंघातून जिंकत आले आहेत. हैदराबादमधील लोकसभेच्या अंतर्गत येणारा एक विधानसभा मतदारसंघ सोडल्यास उर्वरित सर्व मतदारसंघ AIMIM कडे आहेत. हैदराबादमध्ये केवळ गोशामहल मतदारसंघ भाजपाकडे आहे, जिथे भाजपाचे टी राजासिंह हे आमदार आहेत. 2014 व 2019च्या लोकसभा निवडणुकीत या हैदराबादमधून ओवैसींच्या विरोधात भाजपाचे दिग्गज नेते भगवंतराव पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. परंतु दोन्ही वेळा असदुद्दीन यांच्याकडून मोठ्या फरकाने त्यांचा पराभव झाला. संघाच्या मुस्लिम राष्ट्रीय मंचाचे प्रमुख वरिष्ठ संघ नेते इंद्रेश कुमार यांच्याशी madhavi latha यांचे जवळचे संबंध आहे. इंद्रेश कुमार यांच्याकडे त्या एक मार्गदर्शक म्हणून पाहतात, त्यामुळेच त्यांना भाजपाने उमेदवारी दिली असल्याची चर्चा आहे. हिंदू मुस्लिम हा माझा निवडणूक मुद्दा असता तर भाजपाने मला अजिबात निवडले नसते. पक्षाला माहिती आहे की मी अनेक मुस्लिमांसोबत काम करते आणि मला त्यांच्याबद्दल आपुलकी आहे. मी तिहेरी तलाकवर कठोर भूमिका घेतली होती.
जर मी मंदिरासाठी उपोषण करू शकत असेल तर मी मुस्लिम महिलांसाठीही तसंच करेन, असे madhavi latha यांनी सांगितलंय. म्हणजेच त्या कुठेतरी मुस्लिम मतांची बेरीज करण्यात यशस्वी होऊ शकतील अशी ही चर्चा आहे. पण एका रात्रीत देशभरात प्रसिद्ध झालेल्या madhavi latha आहे तरी कोण? तर madhavi latha या याकुतपुरा येथील संतोषनगर कॉलनीत एक निम्न मध्यमवर्गीय कुटुंबात वाढल्या. त्या म्हणतात, माझा नेहमीच वेगवेगळ्या संस्कृतीशी परिचय होता. 1980च्या दशकात झालेल्या जातीय दंगली माझ्यासाठी त्रासदायक होत्या. कुणाचा तरी जीव घेऊन लोक आपला द्वेष का व्यक्त करत असतील असा प्रश्न त्यावेळी मला पडला होता. आज अनेक वर्षांच्या अनुभवानंतर मला जाणवतंय की यामागे सामान्य माणूस नसून एक राजकीय खेळ आहे, असं म्हणून त्या लोकांच्या भावनेला हात घालून आपल्याबद्दल सहानुभूती तयार करत असल्याची चर्चा आहे. लता यांनी त्यांच्या विरोधकांना बराबरी का मुकाबला करण्याचे आवाहन केलंय. 2 लाखांहून अधिक हिंदू मतदारांना मतदार यादीतून हटवल्याचा गंभीर आरोपही लता यांनी केलाय. CAA, समान नागरी कायदा आणि तिहेरी तलाक यांच्याबद्दल लोकांमध्ये असणारे गैरसमज दूर करण्यासाठी देखील त्यांचा भर असणार आहे. आता एकूण त्यांची भूमिका आणि प्रचार पद्धतीचा निवडणुकीवर किती परिणाम होऊ शकतो, त्या खरंच owaisi यांना हरवू शकतात का, याबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.